नमस्कार मित्रांनो, आज आपण मत्स्य व्यवसायासाठी महत्त्वाच्या माशांच्या जातींबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मत्स्यपालन हा ग्रामीण भागातील एक फायदेशीर व्यवसाय मानला जातो. पाण्याची उपलब्धता, योग्य व्यवस्थापन आणि योग्य जातींची निवड केली तर या व्यवसायातून उत्तम नफा मिळवता येतो. त्यामध्ये कटला, रोहू, मृगळ आणि सायप्रिन्स या माशांच्या जातींना विशेष महत्त्व आहे. कटला मासा. कटला हा मासा प्रामुख्याने पाण्याच्या पृष्ठभागाजवळ राहणारा आणि अन्न खाणारा आहे. या माशाची वाढ खूप जलद होते. कटल्याचे तोंड वरच्या बाजूस वळलेले असते. हा मासा मुख्यत्वे वरच्या भागावर मिळणारे खाद्य खातो. योग्य देखभाल केल्यास एका वर्षात याचे वजन एक ते दीड किलोपर्यंत वाढते. कटल्याचे मांस चविष्ट असल्यामुळे बाजारात याला नेहमीच मागणी असते. त्यामुळे कटला मासा मत्स्यपालनासाठी अत्यंत उपयुक्त आणि किफायतशीर ठरतो. रोहू मासा. रोहू हा मासा मध्यम थरात राहतो. हा मासा झपाट्यानं वाढतो. याचे तोंड थोडे वाकडे असून तो जलवनस्पती, बारीक शैवाळ आणि इतर सूक्ष्मजीव खातो. हा मासा कमी दिवसात पाळला जातो आणि मत्स्यपालनासाठी उत्तम मानला जातो. रोहू एका वर्षात सुमारे सातशे ते नऊशे ग्रॅम वजनाला पोहोचतो. याच्या मांसाची चव गोडसर असते आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांमध्ये रोहू लोकप्रिय आहे. मृगळ मासा. मृगळ हा मासा पाण्याच्या तळाशी राहणारा आहे. याचे तोंड खालच्या बाजूस असते. मृगाळ चिखलात राहणारे सूक्ष्मजीव, कीटक, शैवाळ व वनस्पती खातो. त्यामुळे हा मासा तलावातील स्वच्छता देखील राखतो. एका वर्षात मृगळ सुमारे सहाशे ते नऊशे ग्रॅम वजन करतो. याच्या मांसाची मागणी चांगली असल्यामुळे मृगळ हा देखील मत्स्यपालनासाठी फायदेशीर पर्याय आहे. कटला, रोहू आणि मृगाळ हे तिन्ही मासे एकत्र पाळल्यास मत्स्यपालकाला जास्त नफा मिळतो, कारण ते वेगवेगळ्या स्तरावरचे अन्न खातात व एकमेकांना अडथळा आणत नाहीत. सायप्रिन्स मासा. सायप्रिन्स या माशाचे शरीर चमकदार आणि चकचकीत असते. याच्या शरीरावर एक बाजूला रेषा असते आणि ती डोळ्यांपासून शेपटीपर्यंत जाते. हा मासा पाण्याच्या तळाशी राहतो. याचे मुख्य अन्न म्हणजे लहान गवत, कीटक, शैवाळ व पाणवनस्पती. हा मासा लवकर प्रजनन करतो आणि लहान तलावांमध्ये सहजपणे वाढवता येतो. याच्या संगोपनातून शेतकऱ्यांना कमी खर्चात अधिक उत्पादन मिळते. त्यामुळे मत्स्यपालन व्यवसाय अधिक फायदेशीर ठरतो. मित्रांनो, आपण पाहिले की कटला, रोहू, मृगळ आणि सायप्रिन्स या चार जाती मत्स्यपालनासाठी अतिशय उपयुक्त आहेत. कटला पृष्ठभागावर, रोहू मध्यम थरात, मृगळ तळाशी तर सायप्रिन्स तळाशी आणि किनाऱ्याजवळ अन्न खातो. त्यामुळे हे मासे एकत्र पाळल्यास अन्नाचा अपव्यय होत नाही आणि उत्पादन जास्त मिळते. योग्य काळजी, पाण्याची स्वच्छता आणि वेळोवेळी दिलेले खाद्य यामुळे मत्स्य व्यवसायातून चांगला नफा मिळू शकतो. शेतकऱ्यांनी या व्यवसायाकडे पूरक उद्योग म्हणून पाहावे आणि आर्थिक उत्पन्न वाढवावे.